खामगाव प्रेस क्लबच्या सल्लागार ज्येष्ठ संपादक समाजसेवक जगदीश अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त 2 मे गुरुवार रोजी अग्रवाल हॉस्पिटल, जलम रोड, गोकुळनगर, खामगाव येथे सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन खामगाव प्रेस क्लबद्वारे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अस्थिरोग विशेष तज्ज्ञ डॉक्टर नितेश अग्रवाल आणि स्त्रीरोग विशेष तज्ज्ञ डॉक्टर शारदा अग्रवाल यांनी रुग्णांची तपासणी करून सल्ला व मार्गदर्शन दिले. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व सुमारे 200 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये BMD test म्हणजे हाडाच्या ठिसूळतेची मशीनद्वारे तपासणी मोफत करण्यात आली. तसेच एक्सरे आणि गर्भवती मातांची सोनोग्राफी तपासणी शुल्क मध्ये 50% सूट देण्यात आली. शिबिराला अनिल नावंदर, सागर मोदी, ठाणेदार नाचनकर, किशोर अप्पा भोसले, अशोक जयस्वानी, नितेश मानकर आदी पत्रकार बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.